नमस्कार. नमस्कार सर, इकडे कॅमेरा घ्या. मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूट करत आहेत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर गजानन तोंडे सर. आज आपण या ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत, तर या शेतकऱ्याचा आपण आज परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव गणेश समाधान नवले, राहणार सिपोरामबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
गणेश समाधान नवले.
नवले.
गाव कोणतं?
सिपोरामबोरा.
सिपोरा आंबोरा, तालुका?
जाफराबाद.
तालुका जाफराबाद, जिल्हा?
जालना.
जिल्हा जालना. तर आपण सर, परत नाव सांगा तुमचं एकदा.
गणेश समाधान नवले.
नवले. तर आज आपण नवले साहेबांच्या या टोमॅटोच्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. हे सर, टोमॅटोची लागवड करून किती दिवस झाले?
सर, जमतेम 20 ते 25 दिवस.
20 ते 25 दिवसाची लागवड आहे. सर, इकडं कॅमेरा मारा. झाडाची परिस्थिती पाहू आपण. साधारण एक 3-4 ते 5-6 प्रकारचे छोटी छोटी फुलं आहेत. पानांची साईज थोडी चिवळ आहे आणि उंची साधारण गुडघ्याच्या वर आहे इतकी.
फुटवा कमी आहे.
इकडं पण मारा सर. आणि थोडा फुटवा पण जरा कमी दिसतोय. तर नवले सर, आपल्याला या टोमॅटो क्षेत्रामध्ये हे जे पीक घेतलंय तुम्ही, याच्यामध्ये बदल काय काय हवा आहे?
सर, फुटवा जास्त जास्त मारला पाहिजे, सेटिंग चांगली झाली पाहिजे आणि फुलकळी वाढली पाहिजे.
फुटवा जास्त आला पाहिजे.
फुलकळी वाढली पाहिजे.
फुलकळी वाढली पाहिजे, सेटिंग चांगली झाली पाहिजे.
येस.
तर आपण नवले साहेबांना नेक्सस कंपनीचे अमेझिंग असणारी बायोकिट देणार आहोत आणि 2 ड्रिंचिंग आणि 2 स्प्रे झाल्यानंतर याच्यामध्ये जो काय बदल होणार आहे ते नवले साहेब आपल्याला सांगणार आहे. सर, आज तारीख किती आहे?
21.
24 ऑक्टोबर 2024. तर सर, परत एकदा पूर्ण पिकांवर कॅमेरा मारा सर. पूर्ण प्लॉट इकडे घेतला का सगळीकडे? नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे. माझ्याबरोबर जे व्हिडिओ शूटिंग करतायत ते नेक्सस फाउंडर अक्षय कुदळ आणि नेक्सस फाउंडर गजानन तोंडे.
नमस्कार.
आणि आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत त्या शेतकऱ्याचा आज आपण परिचय करून घेऊ. सर, तुमचं पूर्ण नाव, पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश समाधान नवले, राहणार सिपोरामबोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आणि त्यांचे बंधू आहेत दुसरे, सर तुमचं नाव सांगा.
शरद दिनकर नवले, राहणार शिपुरामोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आणि सर, आज तारीख किती आहे? 18 नोव्हेंबर 2024. तर आपण मागच्या वेळेस 24 सप्टेंबर 24 ऑक्टोबर 2024ला आलो होतो.
ऑक्टोबर.
त्यावेळेस आपण इथं या टोमॅटो पिकाचा पहिला व्हिडिओ घेतला होता. तर त्यावेळेस साईज तिची साधारण गुडघ्याच्यावर किंवा कमरेच्या आसपास होती. आणि आता जर साईज पाहिली तर माझ्या म्हणजे आपला कानाच्या जवळपास गेलेली आहे. तर नवले साहेब, तुम्हाला ह्या ज्या टोमॅटो पिकामध्ये तुम्ही किती ड्रिंचिंग घेतलं आतापर्यंत?
आतापर्यंत फक्त एक ड्रेचिंग घेतलेली आहे.
एक ड्रिंचिंग आणि स्प्रे?
स्प्रे 2.
दोन स्प्रे आणि एक ड्रिंचिंगमध्ये तुम्हाला काय जो अनुभव जाणवला तो तुमच्या शब्दात स्पष्ट.
झाडाची ग्रोथ खूप चांगली झालेली आहे, फळकळी वाढलेली आहे, तसेच चकाकी पण वाढलेली आहे फळाची आणि फुटवा पण छान आहे.
आणि सर, इकडं फळांची साईज दाखवा.
फळांची साईज पण चांगली आहे, फ्रूट पण चांगले लागलेली आहे.
क्वालिटी वगैरे कसं काय आहे इकडं पण दाखवा सर.
तसेच बहुतांश शेतकऱ्यांना जसं कांड आहे जे लांबलेलं असतात त्याचा प्रॉब्लेम येतो, तर याचा कांड जवळ आहे, कारण याच्यामध्ये फुल सेटिंग आणि सेटिंग चांगली लागते.
हां हां बर बर.
हा पण आम्हाला अनुभव आला.
आणि पानाची रुंदी आणि ग्रीनरीमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
पानाची रुंदी पण वाढलेली आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे.
आणि हा जो काय तुम्ही रिझल्ट घेतला आहे, हा रिझल्ट पाहून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता सर?
जसं की आपण अदर औषधं आणतो मार्केटमधून, तसंच नेक्सस लेव्हेशन कंपनीचे आमचे एक समजा मत आहे की ते एकदा तरी वापरून बघावे त्यांनी.
हां, हो,
आणि काही रासायनिकचा खर्च वाचला तुमचा?
रासायनिकचा खूप खर्च वाढला. जसं की आम्ही तसंच आम्हाला जर बाहेर जायचं म्हणलं तर 15 ते 20 हजार रुपये खर्च आला असता.
बरोबर. म्हणजे तुमचं कमी खर्चात उत्पन्न पण जास्त निघलं आहे.
छान आहे.
आणि सर, तुम्ही इथून पुढं इतर पिकांना वापरणार का?
हो हो.
चालते सर, पूर्ण प्लॉटवर कॅमेरा मारा पूर्ण.